Gauri's Kitchenमध्ये स्वागत. आज मी कांदा भजी बनवते. त्यासाठी प्रथम कांदे उभे चिरून घ्यायचे. एका कांद्याचे दोन भाग करायचे आणि मग ते उभे चिरून घ्यायचे. आणि आता यामध्ये आलं लसूण मिरची पेस्ट, ओवा, हळद, लाल तिखट, धणा पावडर, जिरा पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि हे सगळं कांद्याला छान लावून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे हे सगळे मसाले कांद्याला खूप छान कोट होतात. या स्टेजला मीठ घालायचं नाही आहे, मीठ घातलं तर कांद्याला पाणी सुटतं. आता दहा ते पंधरा मिनिटांनंतर यामध्ये बेसन घालायचं आहे आणि बेसन जेव्हा घालतो त्यावेळी मीठ घालायचं आहे. आणि यामध्ये एक चमचा इथे तांदळाचं पीठ पण घालायचं आहे, म्हणजे भजी कुरकुरीत होते. अशा प्रकारे मी एक चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आणि आता हे सगळं मिश्रण परत मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे.
तळायचंच आहे आता, अजून काय नाही करायचं.
भजी तळण्यासाठी कढईत तेल तापत ठेवायचं आहे एकीकडे. आणि आता हे मिश्रण मिक्स करून झालं की यामध्ये वरतून एक चमचा गरम तेल घालायचं आहे, गरम तेलाचं मोहन, म्हणजे भजी छान कुरकुरीत होते. आता तेल तापले आणि आता आपण भजी तळायला घेतोय. भजी तळताना फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे, फास्ट ठेवायचा नाही आहे गॅस, नाहीतर भजी आतून कच्ची राहते.
अशा प्रकारे भज्या गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या दोन्ही बाजूने. भज्या तेलात टाकल्यावर प्रथम एक मिनटं काही करायचं नाही आहे, हलवायचं नाही आहे. एक मिनटं झाल्यानंतर भज्या परतायच्या आहे आणि दोन्ही बाजूने तळून घ्यायच्या. अशा प्रकारे माझी एक बॅच झालेली आहे. आता मी उरलेल्या भज्या पण अशाच तळून घेणार आहे.
मोठा पडतो तो.
अशा प्रकारे आपल्या भज्या तयार आहेत.
मोठ्या मोठ्या कड्याला.
तर भज्या आपण सर्व करूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.